कदाचित हे कारण असू
साहेब, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीचा निकाल लागलेला होता, महाविकास आघाडीला जो फायदा झालेला होता, ज्या जागा आलेल्या होत्या, त्यानुसार त्यावेळेला जी एक जनतेची महायुतीवरती जो असलेला रोष आहे, तो रोष अजूनही तसाच आहे, असा काही ग्रह निर्माण झालेला होता का? आणि त्यामुळे प्रचार यंत्रणा कमी राबवली गेली का मविआकडून?
असं दिसत नाही. हे गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची भूमिका महाराष्ट्राच्या जनतेने घेतली त्याच्यामुळे थोडंसं आम्हा लोकांच्यात एक अधिक विश्वास होता. त्या अधिक विश्वासाच्यामुळे जेवढं आक्रमक रीतीनं या सबंध कॅम्पेन केलं बघायचा प्रयत्न आम्ही केला, त्याहीपेक्षा अधिक काम करायची गरज असावी असं आत्ता दिसतं.
पण समन्वयाच्या बाबत काय सांगाल?
कालच्या निकालानंतर
कारण समन्वय या निवडणुकीमध्ये दिसून आला का महाविकास आघाडीमध्ये?
त्याचा काही फारसा परिणाम झाला नाही. तर मी आता महाराष्ट्रात जवळपास सगळ्या जिल्ह्यात फिरलो आणि तिथं काही राष्ट्रवादीचाच उमेदवार होता असं नाही, congress चा काही ठिकाणी होता, उद्धव ठाकरेंचं काय होतं, आणि समजा आमचा उमेदवार असेल तर इतर पक्षाचे कार्यकर्ते नव्हते असं नाही, तेही राबवत होते. त्या सगळ्यांनी कष्ट केले, सामूहिक कष्ट केले, पण रिझल्ट हवा तसा आला.
पवार साहेब, ईव्हीएम बाबत शंका घेतली गेली काही नेत्यांनी, ईव्हीएम बाबत.
साहेब
उद्धव ठाकरेंनीच शंका घेतली ईव्हीएम या मशीन बद्दल. आपलं काय नेमकं मत आहे याच्यावर?
असं की मी ऐकलं काही सरकारांचं मत, पण त्याची ऑथेंटिक माहिती जोपर्यंत माझ्याकडे नाही तोपर्यंत या सिस्टीमच्या मध्ये मी काही भाष्य करू इच्छित नाही.
पण पैशाचा वापर या निवडणुकीत झाला का? काय शंका आहे का?
असं जनरली आता ऐकायला मिळतं की यापूर्वी कधी झालं नव्हतं असं पैशाच्या संदर्भात या राज्यामध्ये झालं असं लोक सांगतात.
सर, मराठा वोट जे आहे हे की फॅक्टर आहे.
साहेब
महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण केलं, त्यामधनं ओबीसी समाज हा दुरावला गेला. ओबीसी समाजाबरोबर ती ब्राह्मण समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि त्यामध्ये वोट राईज झाला महायुतीचा आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. याबद्दल आपण काय सांगाल?
आणि साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारखं,
त्याचा ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही, पण काही लोकांचं तुम्ही म्हणता तसं मत आहे.
बरं.
साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारख्या वाक्यामुळं थोडस ध्रुवीकरण झालं का मतदान?
निश्चित निश्चित हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री.